ओएसडी भामरे साहेबांनी सुनावले खडेबोल.अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांची घेतली कार्यशाळा. येवला शहरातील मंत्री छगन भुजबळ यांच्या संपर्क कार्यालयात आयोजित बैठकीमध्ये वारंवार तीच तीच लोक आणि त्याच त्याच समस्या, संपर्क कार्यालयातील हे रटाळ चित्र आता बदलायला हवे, असे खडेबोल ओएसडी भामरे यांनी विविध विभाग प्रमुख, अधिकारी आणि पदाधिकारी यांच्या साप्ताहिक आढावा बैठकीत सुनावले. मुख्यमंत्री महोदयांनी सुरू केलेल्या व्हिजन डॉक्युमेंट या मोहिमेत सहभाग घेऊन नागरिकांच्या प्रश्नांना तात्काळ प्रतिसाद दिला पाहिजे. त्यांना समजावून घेऊन त्यावर उशिराने का होईना परंतु ठोस कारवाई करायला हवी, अशा सूचना त्यांनी यावेळी केल्या. शहरातील गटार, मीटर आणि वॉटर या दैनंदिन समस्या या कधीच संपत नाहीत, त्यामुळे त्यावर सातत्याने काम करीत राहावे लागते. नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची जबाबदारी महत्त्वाची असून यापुढे तक्रार येणार नाही याची दक्षता घेण्यात यावी, असेही निर्देश त्यांनी यावेळी दिले. त्याचबरोबर निवेदन घेऊन आलेल्या नागरिकांच्या प्रश्नांवर मार्ग काढून देण्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना सूचना करण्यात आल्या. पाऊस कमी झाल्यावर शहरातील भुयार गटार योजनेचे काम लवकर करा. तसेच सावरगाव येथील मदारी समाजाचे लोक आहेत, त्यांचा एक कॅम्प घ्या आणि त्यांना लवकरात लवकर रेशन मिळेल हे बघा. तसेच धुळगाव, चिंचोडी, निमगाव, साताळी रस्ता, मुखेड ते दत्तवाडी, भारम ते रहाडी रोडवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून तो रस्ता लवकरात लवकर रिपेअर करा. मी 2 ते 3 मीटिंगला बघितले आहे, त्याच त्याच तक्रारी तेच लोक घेऊन येत आहेत. अधिकारी काम करत नाहीत, फक्त मीटिंगला येतात हे माझ्या लक्षात आले आहे. तुमचे काम असले की साहेबांकडे येतात, काम करून घेतात, मग साहेबांचे काम असल्यास का करत नाही, असे खडे बोल अधिकाऱ्यांना मंत्री छगन भुजबळ यांचे नाशिकचे ओएसडी हरीश भामरे यांनी सुनावले. यावेळी बैठकीस विशेष कार्यकारी अधिकारी श्री हरीश भामरे, स्वीय सहाय्यक श्री बाळासाहेब लोखंडे व अशोक गालफाडे, प्रदेश उपाध्यक्ष श्री अंबादास अण्णा बनकर, विधानसभा अध्यक्ष श्री वसंतराव पवार, उपाध्यक्ष दत्ता निकम, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब गुंड, बाळासाहेब पिंपरकर, तालुकाध्यक्ष श्री साहेबराव मधवई, जलसिंचन जिल्हाध्यक्ष डॉक्टर मोहन शेलार, भाऊसाहेब धनवटे, सुनील पैठणकर, माजी नगरसेवक राजेंद्र लोणारी, रवींद्र जगताप, संतोष खैरनार, गोटू मांजरे, भैया थोरात, प्रीतम शहारे, गणेश गवळी यांच्यासह इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.